नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात असं होतं की एखाद्या व्यक्तीवर आपण जीवापाड प्रेम करतो, त्या व्यक्तीला आपण मन जीव लावतो, खूप प्रेम करतो त्या व्यक्तीवर. पण मित्रांनो, खरंच त्या व्यक्तीला आपल्या प्रेमाची कदर आहे का? त्या व्यक्तीला कधी तुमच्या प्रेमाची किंमत माहीत आहे का? त्या व्यक्तीनं कधी तुमच्या भावनांची कदर केली आहे का? मित्रांनो, या सगळ्यांचं उत्तर जेव्हा तुमच्याकडून नाही येत असेल किंवा असं झालंच नाही आहे तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, अशा वेळी खूप सतर्कतेनं निर्णय घेण्याची गरज असते. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक सीन येतो जेव्हा आपण एखाद्यावर खूप प्रेम करत असतो, खूप मन लावलेलं असतं, जीव अडकलेला असतो, त्यावेळी मात्र समोरची व्यक्ती आपल्याला इग्नोर करते. पण अशा वेळी हे छोट्या छोट्या गोष्टींवरून तुम्ही तेव्हाच लक्षात घ्यायचं असतं किंवा लगेच तुमच्या लक्षात आलं पाहिजे की ती व्यक्ती तुम्हाला इग्नोर करते, तिचा विशेष असा तुमच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. तर अशा गोष्टी घडतात जेव्हा बघा ती व्यक्ती एकतर कधी स्वतःहून फोन करत नाही आणि इवन तुम्ही फोन केलाच तरी ती व्यक्ती फोन ठेवण्याच्या मार्गावर जास्तीत जास्त असते. जेव्हा तुम्ही असा कधी क्वेश्चन केला की तू मला वेळ देत नाही, तेव्हा ती बिझी असल्याची कारणं देऊन मोकळी होते. मित्रांनो, असं घडत असेल तर मित्रांनो सावध व्हा आणि त्या नात्यातून बाहेर पडण्याची तयारी करा. बघा, ज्यावेळी तुमचं मन अडकलेलं असतं किंवा बऱ्याचदा तुमचा ब्रेकअप देखील झालेला असेल तर मित्रांनो, अशी ती व्यक्ती आहे ज्यांना तुमच्या भावनांची कदरच नाही, तर त्या नातं तिथंच थांबवा, ब्रेक करा आणि स्वतःला सिद्ध करा, प्रूव्ह करा मित्रांनो. आणि एक वेग स्वतःला इम्प्रूव्ह करा. एखाद्या एखाद्या गोष्टींमध्ये तुम्ही बिझी राहा, तुमच्या प्रगतीच्या मार्गावर, तुमच्या करिअरमध्ये तुम्ही स्वतःला बिझी ठेवा, कामामध्ये गुंता आणि स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. हां, तुम्ही करू शकता, तुम्ही कोणीतरी तुम्ही काहीतरी अचीव करू शकता, तुम्ही काहीतरी मोठं बनू शकता. यश तुमच्या पायाशी घ्या, पायाशी आहे ते हाताशी येऊ द्या. मित्रांनो, असं काहीतरी करा, त्या व्यक्तीच्या मागे लागू नका. मित्रांनो, रडत बसू नका, त्या व्यक्तीसाठी डोळ्यातलं पाणी देखील काढू नका. उठा, जागे व्हा आणि स्वतःला सिद्ध करा, स्वतःला स्वतःची ओळख द्या आणि मात्र तेव्हा बघा जग तुमच्याकडे आकर्षित होईल. मात्र तेव्हा त्या व्यक्तीला तुम्ही तुम्हाला तुम्ही परत तुमच्या आयुष्यात किंमत देऊ नका. तुम्ही अशी व्यक्ती शोधा की जी तुम्हाला जीव लावेल, जी तुमच्यावर फक्त प्रेम करेल, ना की अशी की तुम्ही तिच्या पाठी लागाल. मित्रांनो, तुम्ही स्वतःला सिद्ध करा, स्वतःला इतकं इतकं मो-, मोठं बनवा की त्या व्यक्तीने सुद्धा पश्चाताप केला पाहिजे. मित्रांनो, ज्या ज्या वेळी तुम्ही स्वतःला असे मागे खेचता किंवा तुमचा इंटरेस्ट उडतो कामावरून, तेव्हा त्या ज्या व्यक्तीमुळे तुम्हाला त्रास झाला आहे त्या व्यक्तीच्या नावाचा जप करा. ती व्यक्ती समोर आणा, त्या व्यक्तीचा द्वेष बघा, त्या व्यक् ज्याच्यामुळे तुमच्या वाटेला जे दिवस आले ते बघा आणि त्या तिथून स्वतःला एक उंच भरारी घेण्याचा पंख द्या, स्वतः स्वतः एक उंच भरारी घ्या आणि स्वतःला स्वतःची ओळख द्या. मित्रांनो, हे आयुष्यात खूप गरजेचं आहे, कारण आयुष्य हे एकदाच आहे मित्रांनो, म्हणून ते भरभरून जगा, ना की अशा व्यक्तीच्या पाठीमागे लागा की ज्याला तुमची किंमतच नाही, की त्या व्यक्तीच्या मागे लागून आपण आपण स्वतः शून्य होतोय तिथं. मित्रांनो, स्वतःची किंमत तिथे कमी करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.